जय श्रीकृष्ण. आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन हजार पंचवीसची सुद्धा तारीख, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि काही खास उपाय, ज्यामुळे तुमचं जीवन आनंदी, समृद्धी आणि शुभतेने भरून जाईल. चला तर मग सुरुवात करूया भक्तिमय वातावरणामध्ये. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसला श्रीकृष्ण जन्माष्टमी शुक्रवार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. वास्तविक पूजा आणि व्रतासाठी शुभ मुहूर्त हा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री म्हणजेच बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा असा आहे. अष्टमी तिथी ही पंधरा ऑगस्ट रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे पूजा आणि उपवास तो मध्यरात्री करू शकता. पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आणि उत्सव हा साजरी करायचा आहे. चला तर मग बघूया पूजा विधी पावलोपावल कशी करावी. तर पूजा ही करण्यासाठी आपल्याला सकाळपासूनच तयारी करायची असते. जरी पूजा आपल्याला रात्री मध्यरात्री करायची असेल तरीही सकाळपासूनच आपल्याला घर स्वच्छ करणं आणि पूजेची तयारी करणं खूप महत्त्वाचं असतं. सकाळी लवकर उठून स्नान करून निरांजन लावा आणि घर स्वच्छ करा. श्रीकृष्णांची लहान मूर्ती किंवा बालकृष्णांची मूर्ती फोटो पाळण्यात किंवा पाटावरती स्थापन करा. पंचामृताची तयारी करून घ्या. जसं की पंचामृतासाठी दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल मिळून श्रीकृष्णांनी स्नान घाला. स्नानानंतर नवीन कपडे घाला. बालगोपाळाला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. फुले, हार, तुळशीपत्र हे सगळं वाहून त्यानंतर गंध लावा आणि अत्तर लावा. त्यासमोर लोणी ठेवा. लोणी हे श्रीकृष्णाचे आवडते असे खाद्य आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत हे सगळं नैवेद्य म्हणून ठेवा. कृष्ण मंदिरामध्ये दिवे लावा आणि बसून भजन गायन करा आणि मंत्रोपचार करायला विसरायचं नाही. या दिवशी विशेष असे दोन मंत्र आहेत. जसं की पहिला मंत्र हा ओम श्री श्रीकृष्णाय नमः आणि दुसरा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि सगळे घर आपल्याला कृष्णमय बनवायचे आहे. मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आपल्याला श्रीकृष्ण जन्माचा महोत्सव साजरा करायचा आहे. आणि याच वेळेमध्ये जन्मोत्सव साजरा करताना पाळणा देखील तयार करायचा आहे. झुला बनवायचा आहे, त्यावर त्यामध्ये बालगोपाळाला ठेवायचा आहे आणि पाळणा गायचा आहे. सगळ्या परिवाराने एकत्र येऊन हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. बऱ्याचशा ठिकाणी रात्री बारा वाजता जन्मोत्सव साजरा करून पाळणे गायले जातात आणि त्यांची पूजा आरती केली जाते. त्यासोबतच प्रसादाची वाटप देखील केली जाते. ज्यांना शक्य असेल त्यांनी ही पूजा रात्री बारा वाजता करा.
आता आपण पाहूया की जन्माष्टमीच्या दिवशी काही खास उपाय करायचे आहेत ज्यामुळे घरामध्ये आनंद, संपत्ती आणि शांतता येईल. सगळ्यात पहिला उपाय हा धन आणि समृद्धीसाठी आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर आर्थिक संप संकट असतील तर हा उपाय नक्की करून पहा. मध्यरात्री श्रीकृष्णाला लोणी आणि दही आणि तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि एका पिवळ्या कपड्यामध्ये अकरा गोमतीचत्र ठेवून ते तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. आणि हे सगळं करताना एकशे आठ वेळा ओम श्री श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुसरा उपाय हा आरोग्यासाठी करायचा आहे. तुळशीपत्र, पंचामृत आणि गंगाजलाचे मिश्रण करून श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे. नंतर प्रसाद स्वरूपामध्ये ते घ्यायचं आहे आणि वाटायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. पती पत्नीनं त्यांचं नातं सुधारण्यासाठी देखील श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. पती पत्नीने एकत्र राधा आणि कृष्ण यांचं पूजन करायचं आहे आणि लोण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. श्रीकृष्णांच्या पायांना गुलाब पाणी आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. असं केल्यामुळे नाते सुधारतात आणि वैवाहिक जीवनामध्ये शांती मिळून राहते अशी देखील मान्यता आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर एक उपाय आहे. या दिवशी श्रीकृष्णाला आवडणारे मोरपंख अर्पण करा आणि घरामध्ये मुख्यस्थानी हे हे मोरपंख तुम्हाला ठेवायचं आहे. पूजेच्या ठिकाणी ठेवलं तरीही चालतं, मंदिराजवळ ठेवलं तरीही चालतं. कर्जमुक्तीसाठी एक उपाय आहे, जसं की पाच पानांची एक लाकडी बासरी तुम्हाला बनवायची आहे आणि मूर्तीजवळ ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती घरात ठेवायची आहे आणि ओम क्ली कृष्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही ही बासरी मूर्तीजवळ ठेवता तेव्हाही जप करायचा आहे आणि ती उचलून जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवणार तेव्हाही हा जप करायचा आहे. जर ग्रहदोष तुमच्यावरती असतील, त्याची तुम्हाला शांती करायची असेल तर तुम्हाला जन्माष्टमीच्या रात्री नऊ प्रकारचे धान्य हे दान करायचे आहेत. पिवळ्या रंगाची मिठाई, फुले आणि शंख तुम्हाला हे श्रीकृष्णांना अर्पण करून याचं दान करायचं आहे. दान केल्याने पुण्य हे शंभर पटीनं वाढतं अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई, नऊ प्रकारचे धान्य, त्यासोबत बासरी आणि श्रीकृष्णाला आवडणारे मोरपीस हे तुम्हाला दान करायचे आहेत आणि माखन मिश्रित जे काही नैवेद्य बनवलं असेल त्याचे देखील वाटप करायचं आहे. दुसऱ्या दिवशीच म्हणजेच सोळा ऑगस्टला दहीहंडी उत्सव साजरा करायचा आहे, जो श्रीकृष्णांच्या बाललीलांचं प्रतीक आहे. घरभर उत्साहाचं वातावरण निर्माण करा आणि सर्वजण भजन आणि आरती करा. मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या पावन दिवशी श्रीकृष्णांची पूजा करून आपलं जीवन.